नमस्कार. दिल्ली पब्लिक स्कूल, कामठी रोड, नागपूर येथे जलतरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेच्या साक्षीदार होण्यासाठी जागतिक पॅरा जलतरणपटू कांचनमाला पांडे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी सर्व स्पर्धकांचे मनोबल वाढवले आणि त्यांच्या आवेशाची आणि उत्साहाची प्रशंसा केली. कार्यक्रमास विशेष अतिथी म्हणून उपस्थित जिल्हा क्रीडा अधिकारी अथर्व भोसले यांनी प्रास्ताविक केले, तर या स्पर्धेचे उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांना पदके व प्रमाणपत्रे देण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका योगिता उमाळकर यांनी सर्व जलतरणपटूंना यशाबद्दल आनंद व्यक्त केला आणि त्यांना आयुष्यातील पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. असे या कार्यक्रमच्या वेळोवेळी आयोजित करून शाळेचे प्राध्यापक उपाध्यक्ष तुलिका केडिया यांच्या स्वप्नांना ठोस स्वरूप देणे आणि जागतिक दर्जाच्या सुविधा उपलब्ध करून विद्यार्थ्यांना चॅम्पियन बनवणे हा यामागचा उद्देश आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या संचालिका सविता जयस्वाल यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले.